नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच व्यवहारा बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आज काही नवीन ट्रॅक्टर स्टॉकमध्ये आले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर आपण सुरुवात करणार आहोत john deere 3028 EN या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2019चे आहे. 28 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे john deere 3028 EN. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8/3/24 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. john deere 3028 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर john deere 3028 EN हे मॉडेल 2019चे आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 28 HP कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,25,000 रुपये. किंमत आहे 4,25,000 रुपये. तर व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Mahindra 575 Di सरपंच. हे मॉडेल 2021चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता, समोरील बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर 6/16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांना घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. आतील साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 Di सरपंच. याही टायरचे नक्षी पाहून घ्या.
कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI सरपंच हे मॉडेल 2021चे आहे. 45 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,80,000 रुपये. किंमत आहे 5,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI सरपंच हे मॉडेल 2024चे आहे. 45 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तर समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. हे फक्त 2024चं मॉडेल आहे. आपण आतील साडी पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI सरपंच. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI सरपंच हे मॉडेल 2024चे आहे. 45 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,70,000 रुपये. किंमत आहे 6,70,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.